ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता फायनली ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ती गोष्ट तर समोर आलेली आहे. कालच्या भागात तर आपण पाहिलं की तिच्या पायावरील, सायलीच्या पायावरील तुळशीपत्र अर्जुनला दिसलंय, पण अर्जुनकडे अजूनही एक महत्त्वाचा पुरावा बाकी असतो आणि तो म्हणजे डी एन ए रिपोर्ट. आणि अर्जुनला लगेच समजतं की हे डी एन ए रिपोर्ट प्रियाने काहीतरी जुगाड केलाय आणि हिच्या मागे सुद्धा कोणीतरी आहे. मग आता अर्जुन इकडे चैतन्यला घडलेला प्रकार सांगतो आणि तो सांगतो, मी तुला सांगतोय ना, ही शंभर टक्के तन्वी नाही आहे, कारण माझा इतक्या वर्षाचा वकिली एक्सपिरियन्स हे सांगतो की ही तन्वी नाही आहे. यावरती चैतन्य म्हणतो, अरे पण आपल्या वकिली पेशामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुला या सगळ्यामध्ये पुरावा मिळाला पाहिजे, तो पुरावा मिळाल्याशिवाय तू काय करणार? यावरती अर्जुन म्हणतो, अरे इतक्या वर्षाचा वकिली पेशाचा उपयोग काय जर मी हा पुरावा शोधला नाही तर? आता तू बघ मी काय करतोय ते. हा पुरावा शोधण्यासाठी मला आता मदत घ्यावी लागेल ती एका दुसऱ्याच व्यक्तीची, कारण रविराज सरांच्या घरामध्ये एकूण व्यक्ती राहतात त्या म्हणजे पाच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागराज काका, त्यांची बायको सुमन, रविराज, ही तन्वी आणि राकेश. राकेश तर काही उपयोगाचाच नाही आहे, ठकाच ठक आहे. नागराज काकांवरती पण माझा विश्वास नाही आहे. रविराज सरांना काही बोलायला गेलं तर ते आता या सगळ्यामध्ये विश्वास ठेवणार नाहीत, कारण त्यांच्यामधला बाप जागा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहिली ही सुमन काकी. सुमन काकीशी भेटून आता मी जे काही करायचं ते करतो, तू बघ सुमन काकीला कसं घोळामध्ये मी आता घेतो ते. असं म्हणत अर्जुनच्या मनामध्ये आता मात्र सगळ्यात पहिली व्यक्ती येते ती म्हणजे सुमन. काहीही झालं तरी सुमन काकी या सगळ्यात आपल्याला मदत करू शकते हे आता त्याला समजलेलं असतं. मग अर्जुन ताबडतोब सुमनला भेटायला निघतो. तोपर्यंत इकडे प्रिया आपलं म्हणणं रडगाणं गातच असते आणि सतत जाऊन प्रतिमाला मी कशी तन्वी आहे, मी कशी तन्वी आहे आणि ती कशी खोटारडी आहे हे सांगते. मग प्रतिमाच्या मनामध्ये शंका येते की ही मुलगी काहीतरी आपल्या मनावरती बिंबवण्याचा प्रयत्न करते. जर ही खरी तन्वी आहे तर हिला दहा वेळा मी तन्वी आहे तन्वी आहे का बोलायला लागतं. मग आता प्रतिमा सुद्धा प्रियाच्या मागावर राहते, म्हणजे ही काय करते काय नाही करत, हिनेच आपल्याला सायली हॉस्पिटलला आहे असं सांगितलं, आपल्याला हिच्यावरती जरा लक्षच ठेवायला पाहिजे असा प्रतिमा विचार करते. आणि असा विचार करून ती आता प्रियाच्या मागावरती राहते. तोपर्यंत इकडे आता प्रियाच्या मागावरती राहिलेल्या प्रतिमाला समजणारी गोष्ट मात्र खूप मोठी असते आणि त्याआधीच अर्जुन येतो सुमनकडे. सुमनकडे आल्यावरती तो म्हणतो, खरं तर मी तुम्हाला सहजच भेटायला आलो, म्हणजे कसं आहे गणपतीच्या वेळेला तुम्ही आमच्याकडे गणपतीच्या प्रोग्रामला आला नाहीत म्हणून तुमची तब्येत वगैरे काही बरी आहे का हे विचारायला आलो. सुमन म्हणते, नाही नाही, तुम्हाला यांनी सांगितलं नाही का? यांनी तुम्हाला सांगितलं नाही कारण मी या सगळ्यामध्ये ना फक्त आणि फक्त माझ्या भावाकडे जायचं होतं ना म्हणून नाही हे केलं, मी माझ्या भावाकडे गेले होते ना त्याच कारणासाठी मी आले नव्हते, यांनी तुम्हाला सांगितलं नाही का? अर्जुन म्हणतो सॉरी सॉरी, म्हणजे काका बोलले असतील कदाचित, पण मला ना खरंच काही आठवत नाही आहे की काय गोष्टी घडल्या होत्या, त्यामुळे मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की तुम्ही आला नाहीत ना. पण खरं सांगू का तर तुमची जेवढं कौतुक करावं ना तेवढं थोडं आहे. इतक्या वर्षानंतर प्रिया तन्वी म्हणून समोर आली आणि प्रिया तन्वी म्हणून जरी समोर आली असली ना तरीसुद्धा तुम्ही तिला ओळखलं की ती तन्वी आहे. मला तर या असं सगळ्याचं कौतुकच वाटतं, म्हणजे तुमच्या सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण या सगळ्यामध्ये प्रिया तन्वी आहे हे सत्य तुम्हाला कसं काय कळलं? तुम्ही सगळ्यांनी एक्सेप्ट बरं केलं. यावर ते मग मात्र आता भोळी सुमन सगळं सत्य सांगायला लागते आणि सुमन म्हणायला लागते नाही नाही, म्हणजे या सगळ्यामध्ये आम्ही नव्हता हा विश्वास ठेवला. आणि मग त्यावेळेला घडलेला सगळा प्रकार सुमन सांगते आणि सुमन म्हणते आम्ही कुणीही यावरती विश्वास ठेवला नव्हता, म्हणजे खरं तर मी सांगत होते की ही तन्वी आहे, पण रविराज भाऊजी रविराज भाऊजी या सगळ्यामध्ये विश्वास ठेवायला तयारच नव्हते, कारण खरं सांगायचं तर त्यांना ना ती तन्वी आहे असं वाटतच नव्हतं. यावरती अर्जुन म्हणतो तेच तर मी म्हणतोय की सिनियरने इतक्या एका झटक्यामध्ये तिला तन्वी म्हणून स्वीकार कसा काय केला. यावरती आता इकडे सुमन सांगायला लागते नाही नाही अहो ती जायला निघाली होती माहिती आहे का अर्जुन, ती जायला निघाली होती त्यावेळेला म्हणजे एकदा ना रविराज भाऊजी म्हटले की माझ्या मुलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे असं म्हटल्यावरती ती पुन्हा थांबली आणि तिने तिच्या पायावरची तुळशीपत्राची खूण दाखवली. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो काय? आता मात्र अर्जुनला मोठा पुरावा सापडतो की प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे. अर्जुन विचार करतो काहीही घडून आता मला प्रियाचे पाय बघायला पाहिजेत आणि ते पण तिला गाफील ठेवून तिला गाफील ठेवून मला तिचे पाय बघायला पाहिजेत, त्याआधी मला आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये कुणाला काही सांगता कामा नये, कारण आता मला कुणाला काही सांगितलं तर मात्र या सगळ्यामध्ये ती सावध होईल सावध होईल आणि मग तिचं काम ती करेल. म्हणून आता अर्जुन घरी येतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तो सायलीला हे सांगायला येतो की सायली प्रियाच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे, म्हणजे ओरिजिनल तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे असं आता मला समजलेलं आहे. पण त्यालाच मोठा धक्का बसतो, त्यालाच हा धक्का बसतो. या धक्क्यामधून अर्जुन सावरणार तर त्याच्यासमोर आलेला भयानक प्रकार हा वेगळाच असतो की आता इकडे सायलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण असते, उजव्या पायावरती तुळशीपत्राची खूण, प्रतिमा आत्यांसारखे सगळे गुण आणि इतकं सगळं हे म्हटल्यावरती आता मात्र अर्जुनला धक्काच बसतो. काय आहे हे सगळं? अर्जुनला काहीच कळत नाही की नक्की काय घडतंय आपल्यासोबत. आता मात्र अर्जुन सायलीला जवळ येत सायलीला उठवतो. सायली म्हणते सर काय झालं, तुम्हाला काय आहे, आता पुन्हा काही नवीन पुरावा तुम्हाला सापडलाय का? अर्जुन म्हणतो हो ऐका तरी. सायली म्हणते नाही सर, मला आता प्रिया तन्वी नाही हे ऐकायचंच नाही तर. अर्जुन म्हणतो तुम्हाला ऐकावं लागेल. सायली म्हणते का जबरदस्ती आहे का? अर्जुन म्हणतो हो, मी आत्ता ना सुमन काकीकडे गेलो होतो. ज्या वेळेला मी सुमन काकीकडे गेलो होतो ना त्याच वेळेला सुमन काकींनी जो पुरावा मला सांगितला किंवा दाखवला तो खूपच विचित्र होता. यावरती आता सायली म्हणते, सर विचित्र काय? यावरती अर्जुन म्हणतो, तिने सांगितलं की या सगळ्यामध्ये प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र आहे. प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र आहे असं म्हटल्यावरती सायली म्हणते, शक्यच नाही आहे, प्रियाच्या पायावर तुळशीपत्र आलंय कुठून? यावरती अर्जुन म्हणतो, तेच मी तुम्हाला सांगतोय. सायली सांगते, प्रियाच्या नाही, माझ्या पायावर तुळशीपत्र आहे, तुमच्या ऐकण्यामध्ये काहीतरी गडबड झाली असेल. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता अर्जुन बोलायला लागतो, अहो असं काय करताय, खरंच प्रियाच्या पायावर तुळशीपत्र आहे. आता मात्र सायली म्हणते, नाही नाही, हे तुम्हाला कोणी सांगितलं, हे असं काहीही नाही आहे, प्रियाच्या पायावरती कुठचं तुळशीपत्र, काय तुळशीपत्र, तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय. अर्जुन म्हणतो, सुमन काकीने मला सांगितलं की खऱ्या तन्वीच्या पायावर तुळशीपत्र आहे. सायली म्हणते, तुळशीपत्र खऱ्या तन्वीच्या पायावरती, ते तर माझ्या पायावरती आहे आणि प्रियाचे पाय कोरे आहेत. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, मी तेच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे की प्रिया ही खोटी तन्वी आहे आणि जर तुमच्या पायावर तुळशीपत्र आहे तर खरे तन्वी तुम्ही आहात का? सायली म्हणते, सर हे कसं शक्य आहे? आता मात्र सायली अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करते, तर अर्जुन सायलीला म्हणतो, ठीक आहे, आपण आता एक काम करायचं आहे, या सगळ्यामध्ये आपण डी एन ए टेस्ट करायची, कारण त्यांनी डी एन ए टेस्ट केली होती पण ही डी एन ए टेस्ट खोटी असणार आहे एकशे एक टक्का. सायली म्हणते, सर मी कुठली मुलगी? अर्जुन म्हणतो, नाही नाही, तुम्ही आहात मुलगी, आता मला प्रियाचा पाय बघायला पाहिजे. मग सायली आणि अर्जुन प्रियाचा पाय बघण्यासाठी लपून छपून तिच्या रूममध्ये येत. अर्जुन सायली तिच्या झोपलेल्या रूममध्ये येतात आणि आता प्रियाचा पाय पाहण्यासाठी तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतात. ज्या वेळेला अर्जुन सायली तिच्या रूममध्ये येतात त्यावेळेला प्रिया झोपी गेलेली असते आणि आता तिचा पाय उघडा पडलेला असतो. तिच्या उघड्या पायावरती कसलीही खूण नसते. अर्जुन म्हणतो, बघितलं, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, प्रियाच्या पायावरती कसलीही खूण नाही आहे आणि मला स्वतः सुमन काकींनी सांगितलेलं आहे की खऱ्या तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे आणि जी तुमच्या पायावरती आहे. सायली म्हणते, जरी प्रिया तन्वी नसली तरी मी तन्वी नाही आहे हे मात्र खरं. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आपण एक काम करूया, मला सुमन काकीने सांगितलं होतं की त्यानंतर ज्या वेळेला मी प्रश्न उठवला होता की ही तन्वी नाही आहे त्यावेळेला डी एन ए टेस्ट करून मला रिपोर्ट देण्यात आले होते आणि ते रिपोर्ट ज्या हॉस्पिटलला केले ना त्या हॉस्पिटलला आता मी चौकशी करणार आणि आता मी रविराज सर आणि आता प्रिया यांचे डी एन ए रिपोर्ट पुन्हा काढणार. तुम्ही फक्त एक काम करा, झोपलेल्या प्रियाच्या केसाचं सॅम्पल तुम्ही मला द्या. सायली म्हणते, नको नको सर, या सगळ्यामध्ये उगाच मला अडकवू नका. अर्जुन म्हणतो, अजिबात नाही आणि तुमचं पण सॅम्पल द्या. सायली म्हणते, बिलकुल नाही, तुम्ही उगाच काहीतरी चुकीचं बोलताय. अर्जुन म्हणतो, द्या तरी. सायली म्हणते, सर मी काहीही करणार नाही. अर्जुन म्हणतो, ठीक आहे. मग आता अर्जुन ठरवतो की सायलीच्या केसाचं सॅम्पल आपणच घ्यायचं, सायलीला काही कळूच द्यायचं नाही. असा विचार करत अर्जुन आता सायलीच्या केसाचं सॅम्पल स्वतःच घेतो. मग सायली आता प्रियाच्या केसाचं सॅम्पल आणते, कारण अर्जुन म्हणतो, तुम्हाला पाटतंय का की तन्वीने या घरच्यांची फसवणूक करावी, तन्वीने या सगळ्यांना फसवावं अशी तुमची इच्छा आहे का? तुमची तशी इच्छा असेल तर तुम्ही नका करू काही. यावरती सायली म्हणते ठीक आहे मी आणते. मग सायली या गुपचूप प्रियाच्या रूममध्ये येते. प्रियाच्या रूममध्ये येऊन आता झोपलेल्या प्रियाच्या केसाचा एक तुकडा सायली काढून आणते. सायलीने तो तुकडा काढून आणल्यावरती तो ती अर्जुनला देते. ती अर्जुनला म्हणते आता या सगळ्यामध्ये माझं काम संपलं, माझे डी एन ए टेस्ट होणार नाही, कारण काहीतरी वेड्यासारखं बोलताय, फक्त तुळशीपत्र असणं ही एकच खूण नाही आहे आणि मला ह्या सगळ्यात पाडू नका, तुम्ही प्रियाचा खोटेपणा सिद्ध करा आणि जर माझेच डी एन ए सॅम्पल केलेत ना तर सगळ्यांना संशय येईल की आपण काहीतरी कारस्थान करतोय, यात मला अडकवू नका. आत्ता कुठे पूर्णाजी, रविराज सर हे माझ्याशी नीट वागायला लागलेत, मला या सगळ्यामध्ये अडकवू नका. अर्जुन म्हणतो ठीक आहे. मग अर्जुन आता सायलीच्या केसाचा गुपचूप एक सॅम्पल घेतो. सायली म्हणते सर काय करताय? अर्जुन म्हणतो काही नाही, केसात काहीतरी लागलंय. मग अर्जुनने तो सॅम्पल घेतल्यावरती प्रियाचा सॅम्पल आणि आता रविराज सरांचा सॅम्पल घेण्यासाठी अर्जुन त्यांच्या रूममध्ये येतो. रविराज सर झोपलेले असतात. अर्जुन अचानक रूममध्ये येऊन हळूच आता रविराज सरांच्या इथे उभा राहतो आणि आता डोक्यावरती पाखरू बसले ते काढण्याचा प्रयत्न करत त्यांचा आता केसाचा सॅम्पल घेतो. रविराज सर उठतात, काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो काही नाही, मी तुला भेटायला आलेलो पण तू झोपला होतास, डोक्यावरती पाखरू दिसलं ते मी काढलं, मी येतो. आता रविराजांना कळत नाही हा असा का वागतोय, काहीतरी बोलायला आला होता आणि अचानक का निघून गेला. पण अर्जुनला घाई असते सगळं सिद्ध करण्याची आणि आता अर्जुन हे सगळं सिद्ध करून राहणार असतो. मग अर्जुन प्रियाशी बोलायला येतो, त्याला पायावरील तुळशीपत्र पाहायचं असतं. अर्जुन आता प्रियाच्या रूममध्ये येतो. प्रिया झोपेत न उठते. त्यावरती अर्जुन म्हणतो काही नाही ग, मी सहजच तुझ्या खोलीमध्ये आलो होतो. यावरती प्रिया म्हणते अरे असा अचानक? यावरती अर्जुन म्हणतो काही नाही अगं, मला असं वाटतंय की तुझ्या पायाला काहीतरी घाण लागले. प्रिया गडबडते, अरे बापरे, ह्याने माझे पाय पाहिले का? प्रिया म्हणते का तू माझे पाय पाहिलेस का? अर्जुन म्हणतो नाही नाही, मी का पाय पाहीन आणि तू इतकी का गडबडलेली आहेस? अगं मी पाय पाहिला तर तुझ्या पायावर तुळशीपत्राचं खूण नाही का मला दिसेल? मला माहिती आहे ना तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे ते. यावरती प्रिया आता अचानक गडबडते आणि ती विचार करते नाही नाही आता ह्याला काय कळलंय की काय. प्रिया म्हणते मी आलेच हं. प्रिया बाथरूममध्ये जाते, पटकन काजलनी स्टिक काढते आणि ती अर्जुनला म्हणते ही काय माझ्या तुळशीपत्राची खूण. आता अर्जुनला शंभर टक्के विश्वास होतो की ही तन्वी नाहीच आहे आणि हिला माहिती आहे तुळशीपत्राची खूण आहे म्हणून ही खोटी तुळशीपत्राची खूण करते. सगळ्या बाजूने सगळे पुरावे मिळाल्यावरती अर्जुन फायनली या निकषावरती येतो की प्रिया ही तन्वी नाही, आता फक्त अर्धसत्य सिद्ध करायचं असतं की सायली ही तन्वी आहे. तडक अर्जुन तिकडून निघतो. प्रियाचे सॅम्पल, सायलीचे सॅम्पल, रविराजांचे सॅम्पल, तिन्हीही सॅम्पल त्याने आता मात्र दिलेले असतात लॅबमध्ये आणि तो वाट पाहत असतो रिपोर्टची. सायली विचार करत असते सरांच्या मनात चाललंय तरी काय, म्हणजे त्यांनी प्रियाचे सॅम्पल दिलेत, आता खरंच प्रिया तन्वी नसेल का आणि ती तन्वी असेल तर नाही नाही काहीतरी गडबड आहे. आता सायलीला भीती वाटते आणि ती म्हणते मग माझ्या पायावर तुळशीपत्र कसलं, मला सुद्धा प्रतिमात्य आणि रविराज यांच्याबद्दल आपुलकी का वाटते, मला सुद्धा इतके सगळे आवाज का ऐकू येतात.
फायनली प्रतीक्षा संपते आणि रिपोर्ट आलेले असतात. फायनली रिपोर्ट आलेले आहेत आणि आता रविराजांच्या समोर अर्जुनने हे सत्य आणलंय. अर्जुन रविराजांना सांगतो, सिनियर, त्या दिवशी मी तुझ्या रूममध्ये आलो होतो केसांचं सॅम्पल घ्यायला. बरं इतकंच नाही तर आता माझ्यासमोर आलेलं दुसरं सत्य हे आहे की या सगळ्यामध्ये मला सुमन काकीने सांगितलं होतं की छोट्या तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे. यावरती रविराज म्हणतात, तू आत्ता परत त्याच मुद्द्यावरती आलास? अरे ती माझी मुलगी आहे, मी D N A taste केले. अर्जुन म्हणतो, तेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करतोय. ज्या सिटी हॉस्पिटलमध्ये प्रतिमा आत्यांचे रिपोर्ट डी एन एचे बदलले ना, त्याच सिटी हॉस्पिटलमध्ये तुझे आणि तन्वीचे रिपोर्ट बदलले. मी सगळी चौकशी केलेली आहे आणि हे आहेत खरे रिपोर्ट. तन्वीच्या पायावर तुळशीपत्र नाही आहे, तिला पाय उघडायला सांग, पाय धुवायला सांग. आता प्रिया म्हणते, बाबा हा खोटं बोलतोय. यावरती रविराज म्हणतात, कर नाही तर डर कशाला, पाय धु. असं म्हटल्यावर ती प्रिया गडबडते आणि तिथेच उभी राहते. रविराज म्हणतात, प्रिया, तन्वी तू जात का नाहीयेस? अर्जुन म्हणतो, ती जाणारच नाहीये. हे डीएनए रिपोर्ट, या रिपोर्टनुसार तन्वी तुझी मुलगीच नाहीये. प्रिया म्हणते, बाबा हा खोटं बोलतोय, हे माझं खरंच तुळशीपत्र आहे, ही सायली खोटारडी आहे. सायली बाजूला उभी असते, तिला आतापर्यंत माहित नसतं की या सगळ्यामध्ये आपले पण रिपोर्ट काढलेत. प्रिया म्हणते, बाबा हा तुम्हाला फितवतोय. अर्जुनला रविराज म्हणतात, काय आहे हे सगळं? अर्जुन म्हणतो, सिनियर अजून पण तुझे डोळे उघडले नाहीत, हे रिपोर्ट बघ. या रिपोर्टनुसार तन्वी तुझी मुलगी नाही तर सायली तुझी मुलगी आहे. असं म्हणत ते रिपोर्ट दाखवल्यावरती सायली म्हणते, सर काय बोलताय तुम्ही? माझ्या पायावरती तुळशीपत्र आहे, ही एक खूण मला माहिती आहे, पण यानुसार मी त्यांची मुलगी होत नाही आणि प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची खूण नाही आहे हे पण मला माहिती आहे, पण ती त्यामुळे ती मुलगी आहे की नाही हे मला माहित नाही, पण मी कशी मुलगी आहे? यावरती अर्जुन म्हणतो, मी काल तुमच्या केसाचा एक सॅम्पल घेतला, त्यानंतर मी प्रियाच्या केसाचा सॅम्पल घेतला, त्यानंतर मी रूममध्ये येऊन रविराजांच्या केसाचा सॅम्पल घेतला आणि तिन्ही सॅम्पल टेस्टला पाठवले, त्यानुसार सगळं सत्य समोर आलंय. आता मात्र सुमन अवाक होते आणि म्हणते, काय प्रिया पाय दाखव. पाय दाखवल्यावरती प्रियाचं तुळशीपत्र खोटं, सायली पाय दाखव, सायलीचं तुळशीपत्र खरं. एक एक करत सगळे पुरावे समोर येतात. सायली म्हणते, काय माझ्या पायावर तुळशीपत्र आहे पण डीएनए रिपोर्टमध्ये मी मुलगी. अर्जुन म्हणतो, एवढे का तुम्ही हे होताय, तुम्हीच खरी सायली आहात. मग मात्र प्रतिमा येते आणि मला पहिल्यापासून वाटत होतं की हीच माझी मुलगी आहे. आता रविराज हादरतात, काय आहे हे सगळं? प्रिया म्हणते, बाबा हे खोटं आहे. रविराज खाडकन एक थोबाडीत देतात आणि म्हणतात, मग तुळशीपत्र कुठे आहे, कोण आहे तुझ्या ह्याच्यामध्ये? अर्जुन म्हणतो, यात कोणीतरी सामील आहे, सत्य समोर आलंय, सायली मुलगी आहे समजलंय, सायलीला रविराज जवळ घेणार, पण या मास्टर माइंड या सगळ्याचा कोण आहे या सत्याचा शोध आता रविराज घेऊ शकतील का, हे मात्र पाहणं फार रंजक ठरणार आहे.